सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
सावंतपूरच्या सावंत कुटुंबीयांनी साकारला पाटील वाडा. यंदाच्या गौरी गणपती उत्सवात सावंतपूर येथील सुजाता संदीप सावंत यांनी आपल्या घरी पाटील वाडा ही अनोखी आणि पारंपरिक संकल्पना साकारली आहे. या वाड्याच्या भव्य प्रतिकृतीमध्ये आकर्षक गणेशमूर्ती लक्ष वेधून घेत आहे. या देखाव्याचे खास वैशिष्ट्य म्हणजे सहा वेगवेगळ्या रूपातील गौरी. यात ग्रामीण संस्कृतीचे आणि लोकपरंपरेचे दर्शन घडतं. यात हेळवी रूपातील गौरी आणि तिच्याकडून माहिती ऐकणारी गौरी, तसेच वासुदेवाला सुपातून दान देणारी गृहिणी गौरी असे विधिवत देखावे आहेत. याशिवाय बुरगुंडा बाळसोबत भारूड सादर करणारी फिरस्ती रूपातील गौरी विशेष लक्षणीय ठरली आहे. या मुख्य देखाव्यासोबतच खेळण्याच्या मदतीने सावरखेडचा गावगाडा आणि गावातील 12 बलुतेदार यांचे जीवनही सुंदरपणे मांडण्यात आलं आहे. सावंत कुटुंबियांच्या या कल्पकतेचे आणि मेहनतीचे परिसरात कौतुक होत आहे. ही कलात्मकता आणि पारंपरिक मूल्यांचे जतन करणारी सजावट सर्वांसाठी आकर्षणाचा विषय बनली आहे.
आहे, कारण हेळवी ही आपली पूर्वीपासूनची पिढ्यानपिढ्यांची माहिती हेळव्याकडे असते आणि हेळवी मामांच्याकडे पिढ्यानपिढ्याची माहिती असल्यामुळं म्हणजे भविष्यात आपल्याला कुठल्याही गोष्टीचा प्रॉब्लेम येत नाही. आणि आपल्या घरात एखादं बाळ जन्माला आलं तर आपण हेळवी मामांच्याकडं जाऊन त्याची म्हणजे सगळी पूर्ण माहिती देऊन हेळवी मामांना आपलं आपल्या बाळाचं त्याच्यामध्ये नाव आपण घालायला सांगतो. का तर आपली पिढ्यानपिढ्यांना माहिती पाहिजे पूर्वजांची वगैरे, यासाठी. नंतर वासुदेव वासुदेव हा पूर्वी फार सकाळी पहाटे लवकर यायचा. त्यावेळी बायका आपल्या घरातल्या माणसं वगैरे जागी व्हायची आणि वासुदेव दारात आला की आपल्या घरातल्या बायका त्यांना दान घेऊन बाहेर जायच्या. आता वासुदेव ही पण आपली लोप पावत चाललेली संस्कृती आहे, हा आम्ही यातून देखावा सादर केलेला आहे. कारण ही संस्कृती पुढच्या पिढीला कळावी, ती टिकून ठेवण्याचं काम आपलंच आहे. आणि त्याच्यानंतर भारूड भारूड हे सुद्धा आत्ताच्या पिढीला पूर्णतः माहित नाहीये. आपण लहान होतो त्यावेळेला जी ही भारूड वगैरे होतं ते आता कुठेही बघायला मिळत नाही.
नंतर हे आमचं छोटंसं आम्ही एक गाव तयार केलेलं आहे. याच्यामध्ये आपण पूर्वीचे जे होतं ते सगळं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मोबाईल नव्हता त्यावेळेच हे गावाची म्हणजे एक परिस्थिती आणि आता मोबाईल आल्यानंतरची परिस्थिती याच्यात किती डिफरन्स आहे हे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलाय. आणि ह्या गावातील हा पाटीलवाडा आहे आणि आमचा गणपती बाप्पा हा गाव म्हणजे पाटील आहे, पाटील.